जिल्ह्यात मोबाईल दुकान, मंदिर आणि घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या चार जणांच्या खोपोली पोलीस पथकानं कौशल्यपूर्ण तपास करत मुसक्या आवळल्या आहेत. पकडलेल्या चोरट्यांनी खोपोलीसह खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी तसंच मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी केली होती. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये चोरट्यांकडून पोलिसांनी जवळपास 3.5 लाख रुपयेपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. खोपोली पोलीस ठाणे हद्दीत काटरंग रोडलगत असलेल्या महालक्ष्मी मंदिर चोरट्यांनी गाभाऱ्यातील दानपेटी फोडून चोरी केल्याची घटना 8 जुलै रोजी घडली होती. या घटनेनंतर रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजीत व्हरांबळे यांच्या पथकानं तांत्रिक तपासाच्या आधारे चोरट्यांनी वापरलेल्या वाहनाचा शोध घेण्यास सुरुवात केली. खोलवर तपास करत खोपोली पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. चोरट्यांनी गुन्ह्यात वापरलेली कार आणि चोरीस गेलेल्या मालासह एकूण 2,66,907 रुपये किमतीची मालमत्ता खोपोली पोलिसांनी हस्तगत केली आहे.